नाहीये असं आमचं म्हणणं मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे ते न्यायालयात कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन एकत्रित पोलिसांना अधिकार नसल्याचं आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार आहेत एकत्र क्लब करायचे याबरोबरच संदर्भात इतर जे आहेत त्या त्या आणि सुदर्शन गुन्यांनीदर्शन यांचा कुठलाही संबंध असा देखील तुम्ही युक्तिवाद केला ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिककरणाचा काहीही संबंध नाही ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली सर सविस्तर सांगा जरा तुम्ही दोन तास तब्बल सगळ्या नाही सांगतो सांगतो काय होतं काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाष्य न करणं योग्य न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीत करत त्यांचं म्हणणं की त्यांनी जे मोको कलावलाय जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहेत त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते रेफरन्स दिले एकत्र त्याबाबतच मी सांगितलं की त्या केस ह्या केसला अप्लिकेबल नाही होणार का उदाहरण होतं ते त्यांनी म्हटलेलं आहे पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिकराडे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे अर्थ पुरावा नक्कीच नाही कोल्हापुरातील बाल की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे पोलिसांचा नाही दाए। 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 आज फक्त डिस्चार्ज वर चर्चा नाही नव्हता मिळाला निर्माण करून त्यामुळे ते पुढच्या